Ambernath मध्ये हुतात्मा नाग्या बाबा कातकरी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील चिरनेर जंगल सत्याग्रहात ब्रिटिश सत्तेच्या गोळीबारात रायगड जिल्ह्यातील हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांनी आपले प्राण गमावले. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस साली चिरनेर जंगल सत्याग्रहात ब्रिटिश पोलिसांनी केलेल्या गोळीबारात त्यांना गोळी लागली आणि यातच त्यांचा मृत्यू झाला होता. अवघ्या एकविसाव्या वर्षी नाग्याबाबा कातकरी यांना आपले प्राण गमवावे लागले. कातकरी समाजाच्या एका वंचित घटकानेही स्वातंत्र्य संग्रामात सक्रिय सहभाग घेतला होता, हे त्यांच्या बलिदानातून दिसून येते. या निमित्ताने त्यांच्या बलिदानाप्रती आदिम कातकरी संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅलीचं आयोजन करण्यात आलं. संघटनेचे संस्थापक जगन दिवे तसेच जिल्हा सरचिटणीस सुनील वाघे यांच्या नेतृत्वात हुतात्मा नाग्याबाबा कातकरी यांचा जयघोष करत शेकडोंच्या संख्येनं आदिवासी बांधव या रॅलीत सहभागी झाले होते. पूर्वेच्या रोटरी सभागृहात नाग्याबाबांना पुष्पहार अर्पण करून त्यांचे बलिदान आणि कार्य याबाबत माहिती व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तालुक्यातील विविध भागातून आलेले आदिवासी बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
अ, नक्कीच आज कातकरी समाजासाठी एक गौरवशाली दिवस आहे, कारण कातकरी समाजाचे आद्य क्रांतिकारक नाग्या महादू कातकरी हे आमचे एक प्रेरणास्थान आहेत आणि त्यांच्या आज पुण्यतिथीनिमित्त आज आमचा सोन्याचा दिवस आहे. कारण तर ह्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये कातकरी समाजाने एक हा एक सूर लढवय्या समाज, पण ह्याचं कुठेही योगदान दि-, दिसत नाही, कारण त्यांची कुठं लेखी अशी नोंद झाली नाही. मात्र आमच्या नाग्याबाबांनी तशी एक नोंद करायला ल-, भाग पाडलं. एवढं मोठं कार्य चिरनेरच्या ह्या, ह्या जंगलात सत्याग्रहामध्ये त्यांनी केलं आणि महात्मा गांधीजींच्या एका हुकमाखातर कातकरी समाजसुद्धा कसा ह्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये इन्व्हॉल्व होता ह्याचं एक ते ज्वलंत उदाहरण आहे. त्यामुळे ह्या दिवसाला आज महत्त्व आहे आणि आज आमचा एक खरंच आमचा आज एक, एक मोठा सण आहे हा.